घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सव्वीस सप्टेंबरच्या भागामध्ये सुमित्रा सांगत असते, जानकी तू हिला शिक्षा दे, कारण ही खरी तुझी गुन्हेगार आहे. काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा ही आता तुझी गुन्हेगार आहे, तू हिला शिक्षा दे आणि ती पण शिक्षा अशी तशी नाही असं म्हणत ती आता गुलाबला काठी आणायला सांगते आणि एक काठी जानकीच्या हातात देते आणि आता इकडे जानकीला सांगायला लागते, घे जानकी, ही तुझी दोषी आहे, तू हिला शिक्षा दे असं म्हटल्यावरती मग आता जानकी हातात काठी घेते आणि दुसरी एक काठी ती आता ऐश्वर्याच्या हातात देते. ज्या वेळेला ती ऐश्वर्याच्या हातात काठी देते आणि त्यावेळेला ती सांगायला लागते, कसं आहे ना, म्हणजे मी तुला सुद्धा एक समान संधी देणार आहे, काही झालं तरी सुद्धा तुला सुद्धा ही संधी मिळाली पाहिजे, कारण पाठीवरती वार करणं ही माझी हे नाहीये, ही तुझी फितरत आहे, मी कधीच कुणाच्या पाठीवरती वार करत नाहीये असं म्हणत ती सांगते घे. आणि ऐश्वर्याला ती काठी तर देते, पण काठी घेऊन ऐश्वर्याला कोणत्याही प्रकारे स्वतःवरती कुरघोडी मात्र आता ती करू देत नाहीये. ती ऐश्वर्याला बरोबर टेचात ठेवते आणि ती सांगते, घे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तू दोषी आहेस ती आईंची, आईंना वेडं ठरवलंस, वेडं ठरवून त्यांना आता हॉस्पिटलमध्ये पाठवण्याचा प्रयत्न केलास, माग माफी त्यांची असं म्हणत तिला सुमित्राच्या पायाशी आणते. त्यानंतर ती सांगते, दुसरी दोषी आहेस ती म्हणजे सारंग भाऊजींची, सारंग भाऊजींना मूर्ख बनवलंस, त्यांना आता सांगितलंस की प्रेग्नेंट आहेस, त्यांना प्रेमाच्या जाळ्यात ओढलंस आणि हे सगळं करून तुझं मन नाही भरलं तर आता शेवटच्या ह्याला त्यांच्यावरती हद वार सुद्धा केलास. इतकं तुझ्या प्रेमामध्ये ते आता वेडे होते की तू जे काही खोटं बोलत गेलीस, प्रॉपर्टीचे पेपर बनवलेस, त्याच्यासुद्धा त्यांनी गप्प बसले. त्यानंतर तू आता आईंना आईंना म्हणजे वेड्यांच्या इस्पितळात पाठवायला पण कमी नाही केलंस आणि इतकं करून भागलं नाही तर तू नानांना नानांना जिन्यावरून ढकललंस, जिन्यावरून ढकलून त्यांना मारण्याचा प्रयत्न केलास, त्या खोट्या आरोपाखाली मला अडकवण्याचा प्रयत्न केलास. इतकंच करून तू थांबली नाहीस, तू दोषी आहेस ती म्हणजे अवंतिका आणि सौमित्र, त्यांच्या नात्यामध्ये फूट पाडण्याचा तू प्रयत्न केलास, त्यांना वेगळं करून स्वतः आता सौमित्र भाऊजींच्या जवळीक करण्याचा प्रयत्न केलास, तू दोषी आहेस या सगळ्यांची असं म्हणत ती एक एक करत प्रत्येकाला प्रत्येकाच्या पायाशी नेऊन हिला माफी मागायला भाग पाडत असते. आणि त्यानंतर ती आणते आजीकडे, आजीकडे आणल्यावरती ती म्हणते, गुंडी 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 म्हणून या आजी तुझं आता किती कोड कौतुक आणि किती लाड करत होत्या, त्या आजींच्या सुद्धा आता कोड कौतुक लाड, त्यांचा विश्वास या सगळ्याला तू आता तडा दिलास, त्यांची दोषी आहेस तू, त्यांनी प्रत्येक तुझ्या चूक बरोबर या सगळ्यामध्ये आता तुझी साथ दिली आणि तरी सुद्धा तरी सुद्धा तू आता त्यांना धोका दिलास. इतकी निर्लज्ज मुलगी आता तू असशील असं मला वाटलं सुद्धा नव्हतं. आणि या आजींच्या बाबतीत तू जे काही वागलीस ना, माग त्यांची माफी असं म्हणत आजींच्या पायाशी सुद्धा आता जानकीला आणून ठेवलं जातं. आणि त्यानंतर आजीला आठवतं की ऐश्वर्याने आपल्याला कशा पद्धतीने वापर केला.
ऐश्वर्याने आपल्याला तोंडावरती आपटलं होतं नानासाहेबांच्या इथे आता चुकीचं औषध ठेवून, म्हणजे पकडलो गेलो तर आपणच पकडले जावं आणि आता ती सेफ राहणार. हे सगळं आता ज्या वेळेला इकडे आजीला आठवतं आणि त्यावेळेला जानकी आता इकडे ऐश्वर्याला खेचते. ऐश्वर्याला खेचून तू सांगते, तू तू दोषी आहेस आमची, कारण आम्हाला आम्हाला तू आता रस्त्यावरती आणलंस, या आमच्या गोकुळातून तू आम्हाला बाहेर काढलंस, आमच्या गोकुळातून बाहेर काढून तू आम्हाला हकलवून लावलंस, रस्त्यावरती वनवास भोगायला लावलास आणि आमच्यासोबत आमच्या लेकीला, तिचा तर तू जीव घेण्याचा सुद्धा आता प्रयत्न केलेला आहेस. आम्हाला रस्त्यावरती जीवन काढायला लागलं, ऋषिकेशच्या जीवावरती बेतलं, माझ्या मुलीच्या जीवावरती बेतलं आणि इतकं सगळं करून तुझं मन भरलं नाही, बाहेर सुद्धा पडल्यावरती आम्हाला मारण्यासाठी माणसं पाठवलीस. ऐश्वर्या कुठे फेडशील ही पाप, असं म्हणत आता इकडे प्रत्येक माणसाच्या मनामध्ये विष कालवून तू त्या त्या वेळेला त्याला त्याला आता आपल्या बाजूने करून आमच्या विरोधात करण्याचा प्रयत्न केलास. पण कितीही प्रयत्न केलास, कितीही त्यावेळेला तुला असं वाटत असेल की तू जिंकलीस, पण पण या सगळ्यामध्ये काही झालं तरी सुद्धा सत्याचा विजय हा होतोच आणि तो झालेलाच आहे. आज तू आज तू काहीही केलंस ना तरी सुद्धा विजय हा माझाच आहे, असं म्हणत फाट फाट ती ऐश्वर्याच्या थोबाडीत फोडते आणि ऐश्वर्याच्या थोबाडीत फोडून आता तिला ती घराबाहेर फरफटत न्यायला लागते. इकडे आता तोपर्यंत लता सांगत असते, सोडा मला, सोडा मला, इथून जाऊ दे, मला लवकरात लवकर इथून जाऊ दे, माझ्या लेकीसाठी, माझ्या लेकीसाठी आता मला जायला पाहिजे. जानकी, जानकी ती ऐश्वर्या तुझ्यासोबत कसं वागतीये, मला आता ह्या सगळ्या गोष्टी बघवत नाहीयेत. जानकी, जानकी मला तुझ्या जवळ यायचं आहे, जानकी मी जिवंत आहे, पण माझ्यामुळे तुझ्यावरती अशी कोणती हे आलेली मला चालणार नाहीये, असं म्हणत ती आता जानकीची मा-, जानकीजवळ जाण्यासाठी उत्सुक असते. बरं आता हे सगळं चालू असताना जानकी सांगायला लागते, काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा तुझी जागा या घरात नाहीये, कारण या घरातील लोकांना त्रास देणाऱ्या माणसांना मात्र आता मी या घरात बिलकुल ठेवू शकत नाहीये, चल, असं म्हणत तिला हाताला धरते, फरफटत फरफटत तिला आता बाहेर आणते आणि बाहेर येऊन तिला आता झाडकन जमिनीवरती फेकते. पण इकडे इकडे आता कुणीतरी असतं जे मोबाईलमध्ये हे सगळं शूट करत असतं आणि आता ती बुरखादारी माणूसाची माणसं किंवा तो स्वतः तिथे येऊन हे सगळं शूटिंग करत असतो. ऐश्वर्याला ती आता फेकून देते. ज्या वेळेला ऐश्वर्याला ती आता फेकून देते आणि त्यावेळेला सगळेच जण ऐश्वर्याच्या मागे आता येतात आणि त्यानंतर आता इकडे सांगायला लागते, जानकी चल, आता या आमच्या घरामध्ये तुला कोणत्याही प्रकारचा थारा नाहीये, काही झालं तरी सुद्धा तू या घरामध्ये अजिबात राहायचं नाही, चल चालती हो, असं म्हणत तिने आता ऐश्वर्याला फेकून दिलेलं असतं. आणि आता इकडे सांग ती सांगायला लागते, या घरामध्ये या घरामध्ये आम्ही रांगोळी काढली होती, या घरात रांगोळी काढून आम्ही सुखांना स्वागत करत होतो, पण तू तू या घरातली रांगोळी पुसून टाकलीस. या घरातली रांगोळी पुसून आता तू तू या सगळ्यामध्ये आता माझ्या घरावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केलास. तुला काय वाटलं ऐश्वर्या, माझ्या घरावरती इतक्या सहजासहजी मी तुला हल्ला करून देईन? बिलकुल नाहीये. काही झालं तरी सुद्धा माझी माझी माणसं ही फक्त माझी आहेत आणि त्यांना त्यांना भुलवण्याचा, त्यांना फितवण्याचा तू जो काही हा प्रयत्न केलेला आहेस ना ऐश्वर्या, तो प्रयत्न अजिबात मी तुझा यशस्वी होऊ देणार नाहीये. तू माझी रांगोळी पुसलीस, तू माझ्या घरावरती हल्ला केलास, तू माझ्या घरातील लोकांना लोकांना त्रास देण्याचा प्रयत्न केलास आणि मी आता गप्प बसणार नाहीये. आत्ताच्या आत्ता इथून चालती हो ऐश्वर्या. सारंग भाऊजींना तुझ्यामुळे जीव देण्याची वेळ आली होती आणि हा जीव देण्यासाठी तू त्यांना भाग पाडलं होतंस. तुला मी सोडणार नाही ऐश्वर्या, असं म्हणत आता इकडे चिडलेली जानकी ऐश्वर्याच्या अंगावरती तुटून पडते आणि ऐश्वर्या बिथरते. बिथरलेली ऐश्वर्या विचार करायला लागते, असंही आणि तसंही ही जानकी आता इकडे मला बाहेर काढायलाच निघाले ना, तर या जानकीला जोपर्यंत मी धडा शिकवत नाहीये तोपर्यंत मी आता गप्प बसणार नाही, असं म्हणत ती आता सांगायला लागते, हो हो मला बाहेर काढताय तुम्ही, तुम्हाला काय वाटतं मला बाहेर काढून आता तुम्ही जिंकलात, तुम्ही जिंकलात असं फक्त तुम्हाला वाटतंय, पण तुम्ही कधीच जिंकू शकत नाहीयेत. काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा ही ऐश्वर्या कधीच हरणार नाहीये. काय काय गाणं काय म्हणाला होता तुम्ही, साधा भोळा राजा त्याची लबाड राणी, असं म्हणत ती आता वेड लागल्यासारखी नाचायला लागते. असं असं म्हटला होतात ना तुम्ही, तर आता लबाडच राणी आहे मी. आणि तुम्हाला काय वाटतं की आता ही जानकी जिंकली? बिलकुल नाहीये. ही जानकी तुमची साथ काही फार दिवस देऊच शकणार नाहीये. काही झालं तरी सुद्धा थोड्याच वेळात या जानकीला आता जावं लागणार आहे कुठे? जेलमध्ये. कारण आता काही झालं तरी सुद्धा स्वतःच्या आईच्या खुनामध्ये जानकी कुठे चालली? जेलमध्ये. आणि त्यानंतर त्यानंतर कुणाची जीत होणार आहे? माझीच. कारण चित बी मेरी पट बी मेरी. आता तुझ्या आईला मारणारी पण मीच आणि तुला जेलमध्ये पाठवणारी सुद्धा आता मीच आहे, बरोबर की नाही? असं म्हटल्यावरती मग आता इकडे सगळेच जण पाहायला लागतात. नालायक ऐश्वर्या एकीकडे आपला गुन्हा सुद्धा आता कबूल करत असते आणि दुसरीकडे दुसरीकडे मात्र आता ती इकडे जानकीला जेलमध्ये पाठवण्याचा सुद्धा आता बोलत असते. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्या इतका माज करू नकोस, काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा आता इकडे जानकीची बाजू सत्याची आहे. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, बाजू सत्याची असली आणि काही असलं तरी कोण आलंय तुमची बाजू बघायला? इकडे मी बसलेली आहे, तुला जेलमध्ये पाठवायला मी बसलेली आहे. तू जेलमध्ये जाशील, तुझ्याच आईच्या खुनामध्ये तू जेलमध्ये सडशील, असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे हे सगळं चालू असताना तोपर्यंत मग आता ऋषिकेश म्हणतो, थांब ऐश्वर्या, जास्त बोलू नकोस. जानकीने कधीच आईचा तिच्या खून केलेला नाहीये आणि त्यामुळे जानकी कधीही जेलमध्ये जाणार नाही. यावरती ऐश्वर्या म्हणते, लावा लावा, तुम्हाला जितका जोर लावायचा असेल तितका जोर लावा, पण मी या वेळेला गप्प बसणार नाहीये. तुमच्या सगळ्यांना जोपर्यंत धडा शिकवत नाहीये मला घराबाहेर काढता का?
मला घराबाहेर काढता आणि आता इकडे मला मला या सगळ्यामध्ये आता सगळ्यांनी मिळून टार्गेट केलेत का? आता तुम्ही या ऐश्वर्याची खळी खेळी बघाल. जानकी, जानकी तू मेलीस, तू गेलीस जेलमध्ये, आई पण गेली, तू पण गेलीस, मग तुझ्या कुटुंबाकडे कोण बघणार आहे? मग तुझं कुटुंब सुद्धा आता उघड्यावरतीच पडणार आहे. काही झालं तरी आता तुझं कुटुंब हे आता उघड्यावरती पडल्यावरती मग तुझ्या कुटुंबाला काय काय हाल होतील ते तू बघशीलच, असं म्हणत ऐश्वर्या एक प्रकारे धमकी देते. ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्या इतका माज बरा नाही आहे तुझा, काही झालं तरी सुद्धा जानकीला काही होणार नाहीये. कारण कारण कोर्टामध्ये आता इकडे कधीही सत्याचीच बाजू जिंकणार. एक गोष्ट लक्षात ठेव, जानकी निर्दोष आहे, निर्दोष होती आणि निर्दोषच राहणार आहे. आणि याच कारणासाठी काहीही झालं तरी सुद्धा आम्ही आता जानकीला ही शिक्षा होऊ देणार नाही म्हणजे नाही. यावरती ऐश्वर्या म्हणते, सत्याची बाजू काय, सत्याची बाजू काय, खऱ्याची बाजू, म्हणजे आता मी हरणार, मी खोटी आहे, मी हरणार. आता तिची ही काही जी सगळी नाटकं चालू असतात ना, या नाटकामुळे तिला आता खरंच वेड लागलंय, काय लागलंय आपल्याला काहीच कळायला तयार नसतं. यावरती आता इकडे ऐश्वर्या सांगते, सत्याची बाजू असो अजून काही असो, पण खरं सांगायचं तर आता ही सत्याची बाजू जिंकत नाही तर पुरावा जिंकतो. तो पुरावा तुमच्याकडे अजिबात नाही आहे, तो पुरावा नाही आहे, काही नाही आहे. जानकीने खून केलाय हे सत्य आहे. यावरती जानकी सांगायला लागते, ज्याप्रमाणे या संकटातून बाहेर पडण्याची शक्ती आम्हाला मिळालेली आहे त्याचप्रमाणे पुढच्या सुद्धा संकटातून आम्ही बाहेर पडू, पण तुझी काळी सावली आमच्या घरावरती बिलकुल राहणार नाहीये. चालती हो ऐश्वर्या, असं म्हणत ऐश्वर्याला आता ती जानकीने आता बरोबर हक्कलपट्टी केलेली असते. बरं, हे सगळं चालू असताना ऐश्वर्या धमकी देते, जानकी मी पण बघते, मी तुला चॅलेंज देते की मला कोण या सगळ्यामध्ये हरवू शकते. ऐश्वर्याने चॅलेंज देऊन ती निघून जाते आणि त्यानंतर इकडे आता सगळेजण तिच्या वाटेकडे पाहत बसतात. नंतर सगळेजण घरी येतात. ज्या वेळेला सगळेजण घरी येतात तेव्हा आता सुमित्रा सुमित्रा इकडे वाट पाहत असते आणि आता ती जानकीची लगेचच माफी मागते. जानकीला सांगायला लागते, जानकी खरं तर या ऐश्वर्याला या ऐश्वर्याला या सगळ्या इथपर्यंत नेण्यासाठी कारणीभूत जर कोणी ठरलं असेल तर ती मी आहे. मी या सगळ्यामध्ये कारणीभूत ठरले, कारण कारण ना मी तिची पाठराखण केली, मी तिची पाठराखण केली आणि तिची पाठराखण करून तिला या थरापर्यंत मी आणलं की ती हे सगळं वागण्यासाठी आता इकडे म्हणजे इतकी हे झाली. खरंच मला माफ कर जानकी, असं म्हणत सुमित्रा माफी मागते. यावरती जानकी सांगते, आई असं काय करताय तुम्ही, तुम्ही उगाचच माफी मागू नका, काहीही झालं ना तरी सुद्धा तरी सुद्धा ती ऐश्वर्या तशीच आहे, तुमची याच्यामध्ये काही चूक नाहीये. तुम्हाला ज्या वेळेला तुमची चूक समजली त्यावेळेला तुम्ही तुमची चूक आता सुधारलेली आहे आणि तुम्ही मला नेहमीच सपोर्ट केलेला आहे आणि त्यामुळे त्यामुळे तुम्ही माफी मागू नका. काही झालं तरी सुद्धा मला मला माझ्या आईंनी माफी मागितलेली अजिबात आवडणार नाहीये. तुमचे हात हे आशीर्वाद देण्यासाठी नेहमीवरती असले पाहिजेत, ना की माफी मागण्यासाठी, आणि त्यामुळे तुम्ही माझी माफी मागू नका, असं जानकी सांगायला लागते.
त्यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणतो, हो आई, आणि खरं सांगायचं तर आता तू इकडे माफी मागून किंवा तू काही करून तुला आता त्या ऐश्वर्या ऐश्वर्या ऐकली असती का? तूच सांग मला. ती ऐश्वर्या कोणाच्याही ऐकणाऱ्यातली नाही आहे. त्या ऐश्वर्याने आता इकडे सगळ्यांना गुंडाळून टाकलेलं आहे आणि त्या ऐश्वर्याने सगळ्यांना गुंडाळून तिने आता बरोबर सगळ्यांना वटणीवरती आणलं होतं. पण तुझ्या ह्यानी ती ऐकली नसती. यावरती ती म्हणते, नाही रे, पण तरीसुद्धा मला असंच वाटतंय की या सगळ्यामध्ये माझा आता दोष आहे आणि मी या सगळ्यामध्ये चुकीची आहे. यावरती जानकी सांगते, आई तुम्ही काळजी करू नका, सगळं सगळं काही ठीक होणार आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता नाना सांगायला लागतात, हो पण मला आता एकच दुःख वाटतंय ते म्हणजे जानकी वहिनीच्या आईचं. यावरती मग आता सौमित्र सांगतो, टेन्शन घेऊ नका, एकदा का जानकी वहिनीची आई सापडली ना की मग आपण त्या ऐश्वर्याला बरोबर धडा शिकवूया. यावरती मग आता इकडे असं का सौमित्र बोलतोय ही गोष्ट कुणालाच कळत नाही, कारण जानकीची आई गेले ही तर गोष्ट ऑलरेडी आता इकडे सांगितलेली आहे जानकीने. मग आता सारंग म्हणतो, काय रे दादा, पण जानकी वहिनीने तर तिच्या आईचं काय झालंय हे जर का आपल्याला सांगितलेलं आहे तर आत्ता आपण आपण आता जानकी वहिनीची आई आहे असं तू म्हणतोयस, मला ना काही कळत नाहीये, काय नक्की खरं काय खोटं, मला आता काहीच कळेनासं झालंय असं तो म्हणायला लागतो. त्यावरती मग आता लगेचच सौमित्र म्हणतो, कसं आहे ना, आपण होप्स हरून चालणार नाहीये, मला कुठेतरी असं वाटतंय की काहीतरी गडबड आहे. म्हणजे आता जरी जरी आता तो मेसेज आपण वाचला असला किंवा तो मेसेज खरा आहे असं आपण एक क्षणासाठी मानलं तरी सुद्धा माझं मन हे मानायला बिलकुल तयार नाहीये की जानकी वहिनीची आई गेलेली आहे. मी माझा शोध काही थांबवलेला नाहीये, काही झालं तरी सुद्धा माझा हा शोध हा चालूच आहे. मी माझा शोध चालू ठेवलाय कारण कारण मला कुठेतरी खात्री आहे की जानकी वहिनीची आई आपल्याला भेटेल आणि आपण जानकी वहिनीला निर्दोष सिद्ध करू शकू. असं म्हणत त्याच्या डोक्यामध्ये आता इकडे एक विषय असतो की काही झालं तरी सुद्धा मी जानकी वहिनीची आई निर्दोष आहे हे सिद्ध करून राहणार आणि तो त्या डोक्याने विचार करत असतो. त्याच्या डोक्यामध्ये बरंचसं काही चालू असतं, आता ते फक्त सौमित्रालाच माहिती असतं. मग हे सगळं चालू असताना जानकी म्हणते, सौमित्र भाऊजी काय बोलताय तुम्ही, तुम्हाला खरंच विश्वास वाटतोय का? यावरती सौमित्र म्हणतो, शंभर टक्के वहिनी, मला पूर्णपणे खात्री आहे. आता जानकीला कळत नाही की आपण तो मेसेज बघितलाय, तो मेसेज बघितल्यावरती आता इकडे सौमित्र भाऊजी असं का बोलतायत, कारण सौमित्र हे सगळं बोलत असतो कारण त्याने त्याने आता त्या ठिकाणी गेलेला असताना इकडे आता पाहिलेलं असतं की जा-, जानकीचं स्केच तिकडे काढलेलं आहे आणि हे त्याच्या डोक्यामध्ये फिट बसलेलं असतं की जानकी वहिनीची आई जानकी वहिनीचं हे स्केच काढत होती, मग ती कशी काय गेली, आणि त्यामुळे तो हे सगळं बोलत असतो. आणि त्यानंतर ऋषिकेश म्हणतो, जे काही सौमित्रच्या डोक्यात आहे ते तसंच असू दे असं आता तो म्हणायला लागतो. सगळेच जण आता जानकीच्या आईसाठी प्रार्थना करायला लागतात आणि जानकी सुद्धा आपल्या आईसाठी प्रार्थना करते, जिथे कुठे माझी आई असेल तिला आता सुरक्षित ठेव असं म्हणत ती प्रार्थना करत असते. बरं आता हे सगळं चालू असताना ऐश्वर्याची कारस्थानं काही थांबत नसतात.
ऐश्वर्या घरी येते. घरी आल्यावरती तिच्या उलट्या डोक्याने ती आता विचार करायला लागते आणि जानकीला माहिती असतं की ऐश्वर्या उलट्या डोक्याने विचार करणार आणि उलट्याच डोक्याने ती आता हे करणार. त्यामुळे ती ऋषिकेशला सांगत असते, ऋषिकेश मला या ऐश्वर्याची खूप भीती वाटते. आपल्या नजरेसमोर असताना ती जे काही करत होती ते किमान आपल्याला कळत तरी होतं, पण आत्ता ऐश्वर्या इकडून निघून गेलेली आहे आणि त्यानंतर मग तिचं तिकडे काय चालू असेल किंवा किंवा आता ती तिथे काय कारस्थानं करणार हे आपल्याला माहीत नाही. ती गप्प तर शंभर टक्के बसणार नाहीये. मग मात्र इकडे आता ऋषिकेश म्हणतो, तुझं म्हणणं बरोबर आहे आणि याचा प्रत्यय लगेचच येतो. ज्या वेळेला ऐश्वर्या त्या माणसाला भेटते आणि ती सांगते, तुम्ही जे काही बोलाल ना त्या सगळ्यामध्ये मी तुमची मदत करायला तयार आहे. तुम्ही जे म्हणाल ते मी करेन, तुम्ही जे सांगाल ते करेन, पण मला रणदिव्यांना बर्बाद करायचं आहे, त्यात तुम्ही माझी मदत करा. यावरती त्या माणसासोबत ती डील करते ती डील करते आणि आता रणदिव्यांना बर्बाद करण्यासाठी स्वतःसुद्धा बर्बाद व्हायला ती आता तयार असते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता कोर्टाची तारीख घेतली जाते. ज्या वेळेला कोर्टाची तारीख घेतली जाते ऐश्वर्याकडून त्याच वेळेला मग आता पोलीस येतात आणि उद्याच्या उद्या कोर्टाची तारीख आहे असं ज्या वेळेला ते म्हणायला लागतात त्यावेळेला आता जानकीकडे कोणताही पुरावा नसतो तिची आई जिवंत असल्याचा किंवा तिने आईला न मारल्याचा. आणि त्यामुळे त्यामुळे मग आता इकडे कोर्टामध्ये काय सादर आपण करणार या गोष्टीची सगळ्यांना चिंता वाटते. आणि आता ऋषिकेश सौमित्राला म्हणायला लागतो, काय आपण नक्की करणार तरी काय आहोत? यावरती सौमित्र म्हणतो, दादा मला सुद्धा काही कळत नाहीये, पण काहीतरी पुरावा नक्कीच सापडेल. आता खरंच यांना काही पुरावा सापडणार का हे येणाऱ्या भागातच कळणार.